अहंकाराविरोधात एकत्र आलोय. रावणाचा सुद्धा अहंकार जळून खाक झाला होता. नाराजी नाट्यानंतर एकनाथ शिंदेंची भाजपवर नाव न घेता टीका. फोडाफोडीच्या नाराजी नाट्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपचे नाव न घेता पहिल्यांदाच टीका केल्याचं दिसून आले. डहाणूत आपण अहंकाराविरोधात एकत्र आलोय. रावणाची लंका ही अहंकारामुळे जळून खाक झाली होती, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. त्यामुळे आता भाजपकडून त्याला काय उत्तर मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. पालघरच्या डहाणू नगर परिषदेमध्ये भाजप विरोधात सर्व पक्षीयांनी मोठ बांधलेली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर ठाकरे सेना आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी माघार घेतल्यानं भाजपविरोधी शिंदेंची सेना असा थेट सामना होणार आहे. भाजपच्या उमेदवाराविरोधात सर्व पक्षीयांनी मोठ बांधल्याचं दिसतंय. डहाणूमध्ये आपल्या उमेदवाराचा प्रचार करताना एकनाथ शिंदे यांनी भाजपवर नाव न घेता टीका केली. डहाणूमध्ये आपण सगळे अहंकाराविरोधात एकत्र आलो आहोत. अहंकारामुळे रावणाची लंका जळून खाक झाली होती. आता डिसेंबरला तुम्हाला तेच काम करायचं आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. लाडक्या बहिणींना एकनाथ शिंदे यांनी आवाहन केलंय. लाडक्या बहिणींचा चमत्कार याआधी विधानसभेला पाहिलेला आहे. तुम्ही जर ठरवलं तर कुणी आला तरी आपला विजय रोखू शकणार नाही.
आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे. आणि म्हणून जे जे भ्रष्टाचार संपवायचा आहे, या ठिकाणी विकासाला आणायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जमिनीशी जोडलेला अतिशय गरीब, मेहनती आणि गरिबांसाठी रात्रंदिवस उपलब्ध असलेला हा अशा प्रकारचा राजू तुम्हाला आपण नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून दिलेला आहे. आणि म्हणून हे 2 तारखेला राजू मच्छी यांची निशाणी धनुष्यबाण आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या ज्या ज्या निशाण्या आहेत या सर्वावर आपल्याला शिक्का मारायचा आहे. बटन, शिक्का नाही, बटन, बटन दाबायचं आहे. माझ्या लाडक्या बहिणींना माहीत आहे, लगेच बोले नाही बटन. आणि म्हणून लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो, तुम्ही चमत्कार घडवू शकता. तुमचा चमत्कार आम्ही विधानसभेत पाहिलेला आहे. विरोधकांनी सगळे स्वप्न बांधली होती, परंतु तुम्ही त्यांची स्वप्न हा? स्वप्न धुळीस मिळवली, चारी मुंड्या चित करून पुन्हा महायुतीचं सरकार आपण आणलेलं आहे. आणि हे डहाणू तर तुमच्यासाठी सोपं आहे. तुम्ही एकदा ठरवलं की कोणीही आला तरी सुद्धा तो आपला विजय रोखू शकत नाही.
असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.